जागतिक योग दिनाचे औचित्य साधून आमदार राजाभाऊ राऊत यांनी विविध योगासने करून योग दिन साजरा केला. आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपले शरीर स्वस्थ, चांगले व निरोगी राहण्यासाठी प्रत्येकाने दररोज कमीत कमी एक तास वेळ काढून योग साधना व व्यायाम केला पाहिजे, असे आवाहन आमदार राजाभाऊ राऊत यांनी तालुक्यातील जनतेला केले. संपूर्ण जगाने आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीला आपलेसे करत व योग साधनेचे महत्त्व ओळखत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे, असे आमदार राजाभाऊ राऊत यांनी सांगितले. Ranragini news, Barshi.
आज 21 जून हा योगा दिवस आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र modi साहेब यांनी सुरू केला आणि खऱ्या अर्थानं विश्वाला या योगाकडं आकर्षित करण्याचं काम माननीय पंतप्रधान नरेंद्र modi साहेबांनी केलं. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज जवळपास 20 वर्ष झालं आम्ही या ठिकाणी व्यायाम करता येतोय आणि आज या योगा दिनाच्या निमित्तानं आमचे सगळ्यांनाच योगा शिकवणारे शिक्षक मुळे सर यांनी असंख्य व्यापारी असतील, माजी सैनिक असतील, सर्व क्षेत्रामध्ये काम करणारे शिक्षक, सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व मंडळीला या ठिकाणी योग्य मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी मॉर्निंग क्लबच्या माध्यमातून असंख्य आमचे बंधू या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी येतात, रोजच्या रोज व्यायाम करतात, योगा करतात. खऱ्या अर्थाने या योगा दिनाच्या निमित्ताने मी सुरुवातीला तर खऱ्या अर्थाने मी शुभेच्छा सर्व नागरिकांना देऊ इच्छितो, बंधू भगिनींना. आणि मी या योगाच्या निमित्तानं, योगा दिनाच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की किती जरी दगदग असेल किंवा किती जरी ताणतणाव असेल, किती कामाचा व्याप असेल, तर आपल्या शरीराकरता निश्चितपणाने या ठिकाणी किमान 1 ते 1.5 तास वेळ द्यावा. आज या ठिकाणी एक उदाहरण मी देऊ इच्छितो की मी पेपरमध्ये एक लेख वाचलेला होता गेल्या एक 7 वर्षापूर्वी, ज्यावेळेस मुकेश अंबानी इंग्लंडला त्यांची कॉन्फरन्स होती, एक मोठ्या उद्योग क्षेत्रातलं फार मोठं नाव आहे आणि त्यांनी एक बैठक आयोजित केली होती आणि इन्व्हेस्टमेंट करता सर्व उद्योजकाला, सर्व कंपन्यांचे डायरेक्टर, CEO यांना एकत्रित केलेलं होतं. ज्यावेळेस त्यांनी गुंतवणुकीचा विषय काढला त्यावेळेस सगळे डायरेक्टर किंवा इतर कंपन्यांचे CEO, काही उद्योजक म्हणाले की मुकेशभाई, आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवून प्रचंड मोठी गुंतवणूक करू शकतो, आम्हाला तुमच्याबद्दल काही अडचण वाटण्याचं काही कारण नाही. परंतु आपली शरीररचना जर पाहिली आणि उद्या तुमच्या जर जीवाचं काही बरं वाईट झालं तर आमच्या गुंतवणुकीला जबाबदार कोण? त्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे हा म्हणजे 7 वर्षापूर्वी लेख वाचलेला होता, परंतु फार अगोदरची घटना घडलेली होती. मुकेश अंबानी एवढे उद्योजक असताना सुद्धा रोज 2 तासाचा वेळ या ठिकाणी देऊ शकतात. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अख्ख्या जगाला योगाचं तत्त्वज्ञान शिकवणारे आपले पंतप्रधान. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की पंतप्रधान एवढं मोठं पद आहे आपल्या 140 कोटी लोकसंख्येचं, ते व्यक्तिमत्व रोज आपला नीतिनियमानं व्यायाम करतात, योगा करतात. एवढ्या विश्वातले मोठे उद्योजक मुकेशभाई अंबानीसुद्धा रोज 2 तास आपल्या शरीराकरता देतात, मग इतरांनी सुद्धा देणं अत्यंत गरजेचं आहे. आता आज आमचंच उदाहरण या ठिकाणी देतो. 20 वर्ष झालं आम्ही या ठिकाणी व्यायाम करतो, कधीही ॲडमिट हा विषय हॉस्पिटलमध्ये आमचा या ठिकाणी आलेला नाही आणि कुठेही इंजेक्शन सलाईन लावलं आहे असा विषय आम्हाला कुठं आजार झाला काय झाला असा नाही. त्याकरता आपलं शरीर मजबूत ठेवण्याकरता सर्वांनी या ठिकाणी योगा करावा, रोज व्यायाम करावा. आज आमच्या टीममध्ये खास करून कुठंतरी एखादं चुकून उदाहरण घडलं असेल, नाहीतर कोरोनासुद्धा कोणाला झालेलं नाही, अशा पद्धतीची ही आमची टीम आहे. खऱ्या अर्थानं व्यायाम योगा ह्याचं महत्त्व आहे आणि आपलं शरीर जर मजबूत असेल तरच आपण सगळं काय करू शकतो. त्याकरता माझी बार्शी तालुक्यातील किंवा माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व मंडळीला नम्रतेची विनंती आहे की आपण आपलं शरीर मजबूत ठेवावं आणि रोजच्या रोज नित्यनियम कमीत कमी जर वेळ नसेल तर 1 तास, 1.5 तास, 2 तास ज्याच्या त्याच्या वेळेनुसार आपला रोज नीतिनियमानं या ठिकाणी योगा करावा. आज 21 जून या निमित्तानंच नाही तर आम्ही अखंडपणानं गेली 20 वर्ष झालं, त्याच्या अगोदर तर आम्ही शेतामध्ये काम करायचोच, परंतु 20 वर्ष झालं न चुकता आम्ही या ठिकाणी व्यायाम करतो. रात्री 1ला आणि 2ला जरी आलो आम्ही मुंबईवरून तरी सकाळी या ठिकाणी व्यायाम करता येतो. त्याच पद्धतीनं सर्वांनी व्यायाम करावा, योगा करावा, एवढीच या योगा दिनाच्या निमित्तानं अपेक्षा करतो आणि सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.